नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी राज्यातील बऱ्याच काही जिल्ह्यातील किंवा विविध जिल्ह्यातील विविध तालुक्यातील शेतकरी बांधवांचे बरेच काही प्रश्न आहे, ते म्हणजे पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भातील. आता बऱ्याच काही शेतकरी बांधवांचं म्हणणं पडलं की राज्य शासनाच्या माध्यमातून तर बरेच काही निर्णय जाहीर करण्यात आले, त्याच्या माध्यमातून पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपाचे जे पण निर्देश आहेत ते कंपन्यांना जारी करण्यात आलेले आहे आणि त्याच्या माध्यमातून काही जिल्ह्यातील अद्याप सध्या तरी पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप देखील सुरुवात आहे. काहींना रक्कम भेटली आहे, किती प्रमाणावर भेटले, काय भेटले, कोणत्या पिकासाठी भेटू लागले याची देखील माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु बहुतांश शेतकऱ्यांचे हेच प्रश्न आहे की आम्हाला अद्याप पंच्याहत्तर टक्केचे आणि राहिलेली उर्वरित पंचवीस टक्के अग्रिमची देखील रक्कम आम्हाला भेटली नाही, तर याचं देखील काय कारण आहे? आणि त्याचबरोबर सर्वात मेन प्रश्न विचारण्यात येणारा म्हणजे सर्वाधिक जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात येणारा तो प्रश्न म्हणजे की आमचं एड बेस जे आहे ते जे की क्लेम कॅल्क्युलेशन जेवढ्या पण वेळेस तिथे चेक करू लागलो आहे त्या ठिकाणी आमचं जे एल्ड बेस आहे तिथे ते झिरो दाखवत आहे, तर आम्हाला तो पीक विमा भेटेल की नाही? एल्ड बेस झिरो दाखवत असेल तर साहजिकच आहे की पीक विमा भेटण्याचे खूप कमी चान्सेस असतात. ते काय काय कशामुळे ते देखील आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु हा प्रश्न खूप जास्त शेतकऱ्यांच्या जसं की धाराशिव जिल्हा, त्याचबरोबर गडचिरोली असो किंवा चंद्रपूर असो, छत्रपती संभाजीनगर असो, विविध जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या माध्यमातून हाच प्रश्न विचारण्यात येऊ लागला की आमच्या जिल्ह्यातील आमचा जे जेवढं पण आम्ही पीक विम्याचं जे कॅल्क्युलेशनचं सर्व काही स्टेटस तिथे बघितलं आहे त्या ठिकाणी ते सर्व काही एडवेस आमचं तिथे झिरो दाखवत आहे, तर आम्हाला पीक विमा भेटेल की नाही? तर याचा देखील आपण पुढे जाणून घेणार आहोत की तुम्हाला तो पीक विमा भेटणार की नाही. तर मित्रांनो व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा. पीक विमा संदर्भातील संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा आता वाटप होणार आहे किंवा वाटप सध्याची स्थितीला चालू आहे, किती तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये ही राहिलेली उर्वरित सर्व काही रक्कम तुमच्या पिकासाठी मंजूर झालेली रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे ते देखील आपण मागील व्हिडिओमध्ये जाणून घेतलं होतं. तरी देखील ह्या व्हिडिओमध्ये आपण परत तीच माहिती चांगल्या स्वरूपात जाणून घेणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह, नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील पण असल्याचे महत्त्वाचे व्हिडिओज आपण सर्वांना बघायला मिळेल. हां, थोडे व्हिडिओ लेट येऊ लागले, जवळपास आठ ते दहा दिवसांहून किंवा पंधरा दिवसांहून एकच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मला तरी वाटतं की अलग अलग टॉपिकवरती येऊ लागले, कारण की खूप काही प्रॉब्लेम्स असल्यामुळे सांगू शकत नाही आपण, त्या कारणामुळे आपण रेग्युलर कॉन्टेंट जो आहे की या संदर्भात संबंधीचा अपलोड करू शकत नाही आणि तो योग्य देखील नाही मला तरी वाटतंय. चला तर मित्रांनो, सर्वतः तर तुम्हाला सांगू शकतो याच्यामध्ये नंबर एकचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर नगर जिल्ह्यामध्ये चारशे कोटी रुपयापेक्षा पण जास्तीचा पीक विमा हा वाटप करण्यात आलेला आहे, जवळपास पंचवीस टक्के अग्रिमसाठी आणि उर्वरित राहिलेला पीक विमा जवळपास शेतकरी याच्यामध्येच त्याची रक्कम आहे पूर्णतः साडेचारशे कोटी चारशे साठ कोटी रुपयाची एवढी जी पीक विम्याची रक्कम आहे ती संभाजीनगर जिल्ह्यासाठी मंजूर आहे आणि त्याच्या माध्यमातून पंच्याहत्तर टक्केचं देखील वाटप छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं होणार आहे. आता एल डी एसचं काय तर ते आपण सर्व जिल्ह्यातील ती अपडेट आहे व्हिडिओच्या थोडं शेवटी जाणून घेऊया, कारण याच्यामध्ये आपण ती माहिती सांगणार नाही. आपण आता जिल्ह्याने अपडेट्स जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यामध्ये आता जो पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तो वाटप होणार आहे, कधीपर्यंत होणार आहे, कोणते शेतकरी त्याच्यामध्ये पात्र आहे. आता छत्रपती संभाजीनगरचा विचार केला असता तर कापूस, सोयाबीन आणि तूर या काही मुख्य पिकांसाठी हा पंच्याहत्तर टक्केच्या स्वरूपात उर्वरित हा पीक विमा इथे शेतकऱ्यांना भेटणार आहे. आता प्रश्न असा येतो की ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्क्याचा भेटला त्यांना भेटणार की नाही, तर नक्कीच शेतकरी बांधवांनो तुम्हाला देखील ज्यांना पंचवीस टक्के भेटला त्यांना देखील हा पीक विमा इथे भेटणार आहे. काही टेन्शन घ्यायची गरज नाही शेतकरी बांधवांनो. कधीपर्यंत काय ते थोडं व्हिडिओच्या शेवटी आपण जाणून घ्या. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकऱ्यांना कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यात देखील हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकरी याची रक्कम शासनाच्या माध्यमातून मंजूर आहे. आतापर्यंत तीनशे पन्नास कोटी रुपयापेक्षा पण जास्तीची रक्कम जे की कोल्हापूर जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आली. आणि येत्या काळात देखील ही याच्या पंच्याहत्तर टक्के स्वरूपात जेवढा पण पीक विमा भेटणार त्याच्यासाठी चांगल्या स्वरूपात रक्कम जे की कोल्हापूर जिल्ह्यासाठी आता वितरण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी गडचिरोली, तर गडचिरोली जिल्ह्यात देखील शेतकरी पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा मंजूर आहे. वाटप अद्याप तरी सध्या तरी तिथे चालू नाही. कधी होणार आहे गडचिरोली जिल्ह्यातील देखील ते देखील आपण पुढे बघूया. त्याचबरोबर शेतकरी गोंदिया जिल्हा आहे, गोंदिया जिल्ह्यात देखील हा पीक विमा इथे मंजूर आहे शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्हा आहे, चंद्रपूर जिल्ह्यातील बऱ्याच काही शेतकऱ्यांचे हेच कमेंट्स होते की आमच्या जिल्ह्यातील किंवा आमच्या तालुक्यातील आम्हाला पीक विम्याचं स्टेटस तिथे नो ॲक्टिव्ह किंवा असं काही, आणि त्याचबरोबर मेन पॉईंट म्हणजे की आमचं तिथे शेतकरी म्हणून Yeild base जो आहे ते झिरो दाखवत आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांनो तुम्हाला देखील पीक विमा भेटणार आहे. Yeild बेसचं काय ते आपण व्हिडिओच्या शेवटी थोडक्यात माहिती याच्या संदर्भात जाणून घ्या. त्याचबरोबर पुढचा जिल्हा जळगाव, त्याचबरोबर शेतकरी म्हणून जालना. आता जालना जिल्ह्यातील बऱ्याच काही शेतकरी म्हणजे कॉमेंट्स येत होता की आम्हाला अद्यापही पंचवीस टक्केचीच रक्कम तिथे भेटली नाही. तर शेतकरी म्हणायचं म्हटलं असं तर पंचवीस टक्केची रक्कम अद्यापही जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना का भेटली नाही, तर काही ना काही आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून जे कॅल्क्युलेशनची प्र जी प्रक्रिया शेतकरी म्हणून ती पूर्ण न झाली असं म्हणू शकतो, किंवा जर कधी झाली देखील असेल तर मग ते त्यांनाच माहीत फ्रॉड होऊ लागलं की काय होऊ लागले. कारण की जालना जिल्ह्यासाठी देखील हा पीक विमा पंचवीस टक्क्याच्या स्वरूपात तिथे मंजूर करण्यात आलेला होता, परंतु वाटपासंदर्भात विचार केला असता तर मला व्यक्तिगत आमच्या जिल्ह्यातील बऱ्याच काही शेतकऱ्यांनी मेसेज देखील फोन देखील की आम्हाला काहींना भेटलं असं नाही की भेटलं नाही, परंतु मोजक्याच काही शेतकरी म्हणून जसे एक्झाम्पल उदाहरण घ्यायचं म्हटलं जर कधी एका गावामध्ये हजार ते बाराशे शेतकरी असेल त्यांच्यापैकी जर कधी पूर्णतः पाचशे ते सहाशे शेतकरी म्हणून तो पीक विमा मंजूर झालेला असेल तर साहजिकच आहे की शंभर ते दीडशे शेतकरी म्हणूनच तो पीक विमा तिथे भेटलेला आहे पंचवीस टक्केची रक्कम. तर असं प्रत्येक तालुक्यात जालना जिल्ह्यातील होऊ लागले, तर याचं कारण आपल्याकडे सध्या तरी नाही शेतकऱ्याचं उत्तर कारण की हे सांगू शकत नाही, परंतु नक्कीच मला तरी वाटते येत्या काळात देखील हा पीक विमा भेटू शकतो. पंच्याहत्तर टक्केच्या स्वरूपात देखील जालना जिल्ह्यासाठी ही रक्कम मंजूर आहे, परंतु अद्याप वाटपासंदर्भात विचार केला तर याचं काही अपडेट नाही. आता ते काय कारण आहे ते आपण सांगू शकत नाही. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो की ठाणे जिल्हा शेतकरी ठाणे जिल्हा देखील पंच्याहत्तर टक्केची रक्कम ही मंजूर आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो धुळे जिल्हा आहे, नंदुरबार आहे, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांसाठी देखील पंच्याहत्तर टक्के पीक विमा उर्वरित बऱ्याच काही शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के भेटला त्यांना देखील हा भेटणार आहे. आता पंचवीस टक्केचं थोडक्यात एक महत्त्वाचं अपडेट येथे सांगणार आहे शेतकऱ्यांना लक्षात आलं म्हणून तुम्हाला सांगू शकतो की पंचवीस टक्केचा स्वरूपात जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस जिल्ह्यांसाठी प्रॉपर हा पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून याचा एक अहवाल देखील निर्गमित करण्यात आला होता. याचा एक जी आर देखील मागील काळात प्रस्तुत झालेला होता शेतकरी म्हणून, आणि जे की कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे यांच्या माध्यमातून आदेश देखील जारी करण्यात आले होते की त्यांनी सांगितलं होतं एका संसद सॉरी मित्रांनो एका विधान विधानसभेमध्ये एका एकदा बोलत असताना सांगितलं होतं की एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांना पीक विमा आम्ही मंजूर करणार आहोत किंवा एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात ते वाटप देखील करणार आहोत. तर शेतकरी बऱ्याच की शेतकऱ्यांना तो पीक विमा वाटप देखील झालेला, परंतु अद्याप विचार केला असता तर मला तरी वाटतं साठ पन्नास ते साठ टक्के शेतकरी म्हणून तो पीक विमा भेटला नाही. उर्वरित फक्त तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांना सहा पंचवीस टक्केची रक्कम तिथे भेटलेली आहे. तर हे खूपच दुर्दैवी शेतकऱ्यांसाठी ही एक घटना देखील आपण म्हणू शकतो किंवा दुर्दैवी देखील म्हणू शकतो, कारण की शेतकरी राज्य शासनाच्या माध्यमातून निर्देश देण्यात येऊ लागला, परंतु मोजक्याच काही शेतकऱ्यांना हा पीक विमा इथं वाटप होऊ लागला. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पुढचा जिल्हा नांदेड आहे, नाशिक आहे, नागपूर आहे, नांदेड, नाशिक, नागपूर या जिल्ह्यांसाठी देखील हा पंच्याहत्तर टक्केची रक्कम इथे येत्या काळात भेटणार आहे. आता ती कोणत्या तारखेपर्यंत भेटू शकते, आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एक मे पासून वाटप होणार आहे. तर शेतकऱ्यांना एक मे पासून काही उर्वरित जिल्ह्यांना, काही मोजक्याच जिल्ह्यांना हा पीक विमा भेटलेला आहे पंच्याहत्तर टक्केच्या स्वरूपात. त्या त्यांना मेसेज देखील आलेला आहे, परंतु आपण स्क्रीनवरती लावू शकत नाही कारण की काही प्रॉब्लेम्स असल्यामुळे ते आपण मेसेज तिथे लावू दाखवू शकत नाही. शेतकरी माझ्यावर पुढचे जिल्हा शेतकरी म्हणून परभणी आहे, बीड आहे, बुलढाणा आहे, भंडारा आहे, यवतमाळ आहे, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा याचबरोबर शेतकऱ्यांना परभणी जिल्ह्यात देखील हा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची जी रक्कम आहे ती चांगल्या स्वरूपात भेटणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात देखील, रायगड, लातूर, वर्धा जिल्ह्यात देखील, वाशिम जिल्ह्यात देखील, सांगली आणि सातारा या एकूण सत्तावीस जिल्ह्यांचा अपडेट्स आहे. शेतकऱ्यांनो एकंदरीत विचार केला तर बत्तीस जिल्ह्यामध्ये हा पीक विमा भेटणार आहे, परंतु तीन जिल्ह्यांचा अपडेट मला तीन ते दोन ते तीन जिल्ह्यांचा अपडेट आपल्याकडे सध्या तर उपलब्ध नाही. आता जेवढे पण जिल्ह्यांच्या जिल्ह्यांनी अपडेट्स आपण जाणून घेतले शेतकऱ्यांनो, तुम्हाला सांगू शकतो की या जिल्ह्यामध्ये येत्या काळात लवकरातच पंच्याहत्तर टक्केची रक्कम शेतकऱ्यांना भेटणार आहे. परंतु आपण एक माहिती म्हणून सांगू शकतो, डिस्क्लेमर म्हणून सांगू शकतो की आता हे काय होऊ लागलं की काही ना काही फ्रॉड होऊ लागलं किंवा बरेच काही घोटाळे पीक विम्याचे होऊ लागले आणि याच्याच अनुषंगाने जे की केंद्र शासनाचा तसंच राज्य शासनाचा हा खूप मोठा निर्णय आहे की येत्या काळात जे की जी प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना ही कायमस्वरूपीची जी की परमनंटली बंद करण्यात येणार आहे, असे आता लवकरात जी आर देखील याची येणार आहे. आणि याच्या संदर्भात एक मागील काही काळामध्ये एक मंत्रिमंडळाची आणि राज्य के केंद्रीय मंत्रिमंडळाची एक बैठक देखील याच्यावरती पार पडलेली आहे शेतकरी वालांनो. आता शेतकरी Yeild base 0 दाखवत आहे, याचं काय कारण आहे, तर तुम्हाला पीक विमा भेटणार की नाही, तर थोडक्यात तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांनो नक्कीच भेटणार आहे. Yeild base जरी तुमचा झिरो दाखवत असेल तर नक्कीच तुम्हाला पीक विमा भेटणार आहे. शेतकऱ्यांनो जर कधी तुमच्या जिल्ह्यासाठी ती रक्कम मंजूर आहे तर त्याच्यात भले तुमचं नाव नसो किंवा नसो असो किंवा नसो तरी देखील तुम्हाला तिथे पीक विमा भेटणार आहे. फक्त एवढंच आहे की जर कधी तुमचं कॅल्क्युलेशन क्लेम कॅल्क्युलेशन पंच्याहत्तर टक्के पूर्ण असेल तर नक्कीच लवकरात तुम्हाला हा पीक विमा भेटू शकेल. आता शेतकऱ्यांनो जोपर्यंत क्लेम कॅल्क्युलेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होत नाही तोपर्यंत हा पीक विमा तुम्हाला भेटणार नाही. साहजिकच आहे की जवळपास पंधरा ते सोळा मेपर्यंत ही पूर्णच्या पूर्ण जिल्ह्यातील जेवढे पण अपडेट सांगितले त्या सर्व जिल्ह्यातील ती क्लेम कलेक्शनची पंच्याहत्तर टक्केची जी क्लेम कलेक्शनची प्रक्रिया आहे ती पूर्ण होऊन जाईल आणि त्याच्या बादच तुम्हाला जे की तोपर्यंत ज्यांची क्लेम कलेक्शनची प्रक्रिया पूर्ण झाली त्यांना तो पीक विमा भेटेल आणि ज्यांची नाही झाली त्यांना लवकरातच येत्या काळात तो पीक विमा भेटेल अशी तरी माहिती सध्याला सांगते सांगण्यात येऊ लागले. परंतु जर कधी पंचवीस टक्के सारखं फ्रॉड झालं तर नक्कीच तुम्हाला सांगू शकतो की याची काही गॅरंटी नाही, कारण की मीच नाही कोणीही सांगू शकत नाही तुम्हाला ठोसपणे या नक्कीच तुम्हाला हा पीक विमा भेटेल. तर हेच एक महत्त्वाचं असं अपडेट होतं. बऱ्याच दिवसाबाद आपण पीक विम्या संदर्भातील हा व्हिडिओ आणला. शेतकऱ्यांना बऱ्याच काही शेतकऱ्यांचे कमेंट्स होते, तर व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवरती जर मात्र नवीन आले असेल तर पुढील पण येत्या काळातील असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल देखील मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.